भावांना, मला एक तुम्हाला सांगायचं, शेतकऱ्यांचे प्रश्न या सरकारनं हातात घेतले, ग्रामीण भागाचे प्रश्न या सरकारनं हातात घेतले. या राज्यामध्ये अनेक आंदोलन उभा राहिली, त्या आंदोलनाला हे सरकार खुल्या मनानं पुढे गेलं, प्रत्येकाचं ऐकून घेतलं. या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये माझ्या शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, सामान्य माणसावर पोलिसाची लाठी चालली नाही, गोळी चालली नाही, कारण आम्ही सरकार तुमच्यासाठी चालवत आहोत. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की आता जे उभा राहिलेले आहेत ते हुशार आहेत. पूर्वीचे खासदार पहिले कसे निवडून आले, ते म्हणायचे मी करपलेल्या चेहऱ्यांचा नेता आहे, मी गुलाबाच्या गालाच्या आणि टमाटो सारख्या, अरे लावू नका रे ते, ते नंतर लावूया, टमाट्याच्या चेहऱ्याचा मी नेता नाही. आम्हाला वाटायचं खरं आहे हे करपलेल्या चेहऱ्याचं म्हणतंय, पण ह्याला खरं ओळखलं असेल कुणी तर आदरणीय शरद पवार साहेबांनी ओळखला. त्यांच्या लक्षात आलं हे ज्या अर्थी आपल्याला टमाटोच्या गालाचं म्हणतंय त्या अर्थी एक ना एक दिवस हे टमाटो खायला येणार. ओळखलं. काय आपत आली बघा, ज्या बारामतीकडे पायी पायी चालत गेलेला हा नेता त्या बारामतीमध्ये पवार साहेबांना म्हणायचा, या रेड्याच्या तोंडातनं मी वेद बोलवायला निघालो, या अमान मी वाटायचं हे ज्ञानेश्वर निघालो. ज्याच्या तोंडातनं वेद बोलवायचे होते त्यालाच ह्याला प्रचाराला आणावं लागलं. पण ज्ञानेश्वराला मी सांगितलं मी किती पट्ट्या तुझ्यापेक्षा हुशार आहे बघ. हेच म्हणायचे के साखर सम्राट चोर आहे, शेतकऱ्यांना लुटतात. यांच्या मांडीला मांडी लावून मला बसायचं नाही. मला बी वाटायचं हे खरंच मांडीला मांडी लावत नसेल, पण 10 वर्षात ह्यो मांडीला मांडी नाही मांडीवर जाऊन बसला. किती हुशार आहे. आणि आता मला तुम्हाला विनंती करायची आहे की आता ते काय बी छापून आणून दे, ते रक्ताचं फोटो येऊन देते, पायाच्या पट्ट्या येऊन देत्या. रक्ताचं फोटो मी बघितलं राव, उल्हास दादा आहे, रुमाल लावला या ओरिजिनल फोटोवर 10-12 ठांब होत, तर लय नव्हतं तर. पण नंतर पुस्तकाव अक्क आंग रक्तानं माखलं या. मी सरकार आल्याबरोबर पंतप्रधानांना पत्र लिहिणार आहे, कुठेही देशात आता रक्तदान शिबिर घ्यायची नाही, इकडेच पाईपलाईन करायची.
अरे बाबा, पायी चालत गेलो फोड येतात, पण एवढं पट्ट्या वरपर्यंत अंडरपॅन्ट घालून काय गरज आहे? अरे पंढरपूरला आमचा बाप पायी वारीला जातो, पण त्यानं कधी पायातलं फोड दाखवलं नाही. त्याला म्हणे आमचा पांडुरंग दाखवला, विठ्ठल दाखवला. ह्यांना काय गरज पडली? त्यात एक फोटो मी बघितला, कपडे काढलेले आहेत, डॉक्टर तपासायला लागलेले आहेत. तुम्ही कुठं रणांग धावपट्टू होता? काय गरज आहे? आणि दुसऱ्या बाजूला मला मोदीला गाडायचं आहे. कसा गाडणार? जमल का गाडायला? हे सरकार येऊ देणार नाही. किती जण तुम्ही? तिथं 272 गडी लागती ती, तू एकटा जाणार काय? छपराला ठेपा द्यायचा आहे का जाऊन तिथं? आणि आता म्हणे मला पाडायला सगळ्यांनी ताकद लावली, सगळ्यांनी ताकद लावली. कुणी ड्रम न लावली का अमेरिकेच्या? अरे आता सगळे तुमच्या बरोबर आहे. यांची अनेक कात्रण आहेत वर्तमानपत्रामध्ये आलेले. मी एवढंच एक तुम्हाला सांगतो, गेल्या निवडणुकीमध्ये एक आवाडे साहेबांच्या बाबतीमध्ये होतं ते कात्रण कुठं सापडना ते, त्याच्यामध्ये ते त्या कात्रणामध्ये होतं की इथं कात्रण एवढं आहे की बोलायचं कामच नाही. अरे आवाडे साहेबांचं होतं का इथं कुठं गावना. मी आवाडे साहेबांचं का दाखवत होतो, ते म्हणले सूतगिरण्या खाणारा कल्लाप्पाण्णा आवाडे, बँका खाणारा कल्लाप्पाण्णा आवाडे, कारखाना बुडवणारा कल्लाप्पाण्णा आवाडे, जमीन खाणारा कल्लाप्पाण्णा आवाडे, एवढं होतं. आणि आज त्या कल्लाप्पाण्णांना काय वाटत असेल? ते बी म्हणलं असेल ये डावात तुला दाखवतो काय आहे. आता सगळ्या गडी तयारीतच आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीवाली बी कामाला लागली ती, कारण त्यांना बी कळलं 10 वर्ष गुलालच लागला नाही, याला पट्ट्याला आता सोडायचा नाही. आणि मग मला तुम्हाला विनंती करायची आहे, हे काहीतरी काहीतरी तुमच्याकडे सांगत येतील, तिकडं हवा लय आहे, इकडं हवा लय आहे, हवा कुठंच नाही. पुन्हा काय काय येतील, काय म्हणत साहेबाला झोप लागली नाही, कारण त्या शाळा मला माहित आहे, त्या शाळेत मीच होतो.
मुख्याध्यापक म्हणून आम्हाला सगळं माहिती आहे तिथं काय चालतंय, काय होत नाही. आता हे आलं कात्रण, मोदींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी राजू शेट्टी, हातकणंगल्याच्या विकासासाठी राजू शेट्टी, गरिबाच्या विकासासाठी राजू शेट्टी, शेतकऱ्याच्या विकासासाठी राजू शेट्टी, शहराच्या व गावाच्या विकासासाठी राजू शेट्टी. आणि खाली कल्लाप्पा अण्णाचा फोटो टाकलाय. काय म्हणताय? महागाई वाढवणारा कल्लाप्पा अण्णा, भ्रष्टाचारांना साथ देणारा कल्लाप्पा अण्णा, घोटाळ्यांचा महापूर करणारा कल्लाप्पा अण्णा, बँक व सूतगिरण्या बंद पाडणारा कल्लाप्पा अण्णा. आणि आता जवळ या ना, मुका घ्या ना. किती माणसानं लबाड बोलावं, त्याला बी काय प्रमाण आहे का नाही? आणि म्हणून एक मिनिट राहिलंय माझं घड्याळ निवडणूक आयोगाकडनं काल तपासून आणलंय. अरे बाबा, बोलत असताना जो माणूस या देशासाठी स्वाभिमान अभिमान घेऊन आज या देशाची सेवा करत आहे. अरे शत्रू राष्ट्रानं आमच्यावर हल्ला केला, 40 जवान तिथल्या अतिरेक्यांनी आमच्या जवानावरती हल्ला केला, 40 जवान शहीद झाले. अरे पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे तळ उद्ध्वस्त केले. अरे हे 26/11 झालं नव्हतं, हे पहिल्यांदा घडतंय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे, ह्यांना मिलिटरीत बी कोण आहे माहित नाही, म्हणजे कुलकर्णी आहेत का, देशपांडे आहेत का? अरे आम्ही विचारलं का शेट्टी आहेत का म्हणून. तुमचा एखादा गडी हुडकायचं झालं तर तामिळनाडूला जावं लागेल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी जाता जाता सांगेन, अरे उसाचा प्रश्न आम्ही सोडवला, दुधाचा सोडवला, आम्ही रस्त्यांचा प्रश्न सोडवला, पाण्याचा प्रश्न सोडवला. आणि या व्यासपीठावरनं सांगतो, जर सरकार शेतकऱ्याच्या विरोधात गेलं तर हळवणकर साहेबासकट आम्ही सत्याला लाथ हाणू आणि शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सगळ्या युवकांना सांगतो, कुठं तालीम दिली नाही, व्यायामाचं साहित्य दिलं नाही, गटार दिलं नाही, स्मशानभूमी दिली नाही, कब्रस्तान दिलं नाही, फक्त दिवाळी आली की अस्वालाचा खेळ उभा करायचा आणि वाजाप लावायचा. आता हे वाजा बंद करायचा आहे, बहुजन समाजावर गुलाल घ्यायचा आहे, धनुष्यबाणाला निवडून द्यायचा आहे, एवढाच आवाहन करतो आणि इथं सांगतो. धन्यवाद, जय हिंद.
मान्यवरांचं सहर्ष स्वागत. सर्वांनी राष्ट्र
Ultimate trend this